पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही उलवेकर मित्रमंडळ उलवे यांच्या वतीने दिला जाणारा त्रिवार्षिक उलवे रत्न पुरस्कार शनिवारी शेकापचे खजिनदार तथा पनवेल मनपाचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम जयम म्हात्रे, काँग्रेसचे रायगड जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत, गव्हाण ग्रामपंचायत सरपंच माईताई भोईर यांच्या प्रमुख उपस्थितीत उलवेतील सेक्टर सतरा येथील मैदानावर पार पडला. यावेळी समाजात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या यमुना सामाजिक शैक्षणिक संस्था शेलघर यांच्यासह सतरा रत्नांचा गौरव करण्यात आला. आम्ही उलवेकर मित्र मंडळाच्या वतीने संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सचिन राजे येरुणकर यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. तीन वर्षातून एकदा आयोजन करण्यात येत असलेल्या या उलवे रत्न पुरस्कार सोहळ्याचे हे दुसरे पर्व मोठ्या दिमाखदार पद्धतीने पार पडले. आम्ही उलवेकर मित्र मंडळाच्या वतीने समाज उपयोगी कार्यक्रमांसह सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात आले. यामध्ये भक्तिगीते, गवळण, श्रीमंत छत्रपती शिवरायांच्या साहसाचे दर्शन घडवणारा पोवाडा आणि लावणीचे बहारदार गायन तसेच नृत्य सादर करून उलवेकरांना महाराष्ट्राच्या संस्कृतीची मेजवानी देण्यात आली. आम्ही उलवेकर मित्र मंडळ हे गेली अनेक वर्षे सातत्याने उलवे परिसरात सामाजिक उपक्रम राबवत असताना सर्वसामान्य जनतेला भेडसावणाऱ्या प्रश्नांना देखील वाचा फोडत असते. या पुरस्कार सोहळ्यामध्ये एकूण सतरा रत्नांचा शोध घेऊन त्यांना गौरवण्यात आले. यामध्ये कवी आणि घोषवाक्य डिझायनर कुणाल उत्तम वारुळे, लेखिका मनीषा अश्विन पोखरकर, व्यसनमुक्ती केंद्राच्या संचालिका तथा समाजसेविका मनीषा वसंत वाळकुंडे, कराटे या खेळात प्रावीण्य मिळवणारा ओमकार चिदंबरम अय्यर, परिसरातील महत्त्वपूर्ण बाबी जगभरात नेणारा यूट्यूबर स्वप्नील गाडगे, उद्योजिका अंकिता वानेश गोंधळी, गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड होल्डर आणि Indian world record holder Saisha Raut, Guinness world record holder आणि Indian world record holder Siddharth Das, अभिनेता महेंद्र तांडेल, गायक यज्ञिक साईनाथ मोकल, समाजसेविका निकिता निलेश खारकर, समाजसेवक वितेश म्हात्रे, बेसबॉलपटू तन्वी गणेश इंगळे, ॲथलेटिक्समध्ये सुवर्ण कामगिरी करणारा रचित संदीप पाटील, क्रिकेट या खेळाचे उत्तम सादरीकरण करून रायगड जिल्ह्यात अव्वल राहणारा संघ जीवदानी स्पोर्ट्स क्लब बामण डोंगरी, सामाजिक संघटना संत वामनभाऊ आणि संत भगवान बाबा सेवा ट्रस्ट आणि अनेक सेवाभावी संस्थांना गोरगरिबांना सर्वतोपरी मदत करण्यासाठी नेहमीच अग्रेसर असणारी संस्था म्हणजेच यमुना सामाजिक शैक्षणिक संस्था शेलघर यांचा उलवे रत्न पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला.
सार्वजनिक असल्या सगळ्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांचा आज रत्न म्हणून आज सन्मान करण्यात येत आहे. सचिन दादाच्या अनुषंगाने आज या कार्यक्रमाला आपण उपस्थित आहात. काय म्हणून त्यांची प्रशंसा असेल, कसं असेल प्रोत्साहन?
सर्वप्रथम मी आम्ही उलवेकर मित्रमंडळ यांना मनापासून धन्यवाद देतो आणि तसेच मी महेश स्पोर्ट्स असोसिएशन आणि सर्वच ग्रुपना आणि खास करून आमचे मित्र आणि माझे सहकारी सचिनजी यांना मनापासून धन्यवाद देतो की दर तीन वर्षांनी आम्ही उलवेकर हे सगळे मंडळी उलवे रत्न हा पुरस्कार खरोखर की ज्यांचा सत्कार करणं गरजेचं आहे किंवा समाजात किंवा या उलवे शहरामध्ये जे जे पुढे येतात काम करण्यासाठी, त्या संस्था असतील किंवा वैयक्तिकरित्या असेल, मग त्या महिला असतील, पुरुष असतील, या सर्वांचा सत्कार आणि त्यांना रत्न म्हणून, रत्न हे काय सोपं नसतं, पण तो खरोखर काम करणाऱ्यांना हे पुरस्कार दिलं जातं. मी मनापासून या संस्थेचं कौतुक करेन आणि खास करून सचिन आणि त्याचे सहकारी, मग त्याच्यात महिला भगिनी असतील, यांचं कौतुक करतो की बरोबर पारखून त्यांना पुरस्कार मला वाटतं यावेळेचे दिले गेलेले आहेत, तर त्या सर्वांचं मनापासून कौतुक करतो. आणि अशा संस्थांचं कौतुक करणं गरजेचं आहे, कारण पुढे जाऊन यांना काम करण्याची चालना मिळते. आपल्या पाठीवर कौतुकाची थाप पडते, त्या पद्धतीचं पाठीवर कौतुकाची थाप मारण्याचं काम या आम्ही उलवेकर मित्रमंडळाने केलंय. मनापासून त्यांना धन्यवाद देतो आणि असंच काम करत राहा. काही अडचण असेल, अडचण येऊ नये, परंतु आलीच तर मी सोबत आहे असं देखील मी जाहीरपणे त्यांना सांगेन.
जगाच्या पाठीशी उलवेची एक अशी गीत, एक अशी गती येत आहे, अनेक नवीन धोरणं येत आहेत, अनेक नवी चालना येत आहेत. अशा राजकीय लोकांचा असलेला एक सहकार्य, अशी सहकारी मित्र म्हणून या संस्थेच्या माध्यमातून आपण काम करता, कशा पद्धतीने पाहता या कार्यक्रमाला आणि काय मार्गदर्शन म्हणून सांगा?
पहिली गोष्ट तर प्रीतमदादा आणि जय म्हात्रे साहेब, आदरणीय जय म्हात्रे साहेब असतील, सचिन खरे साहेब असतील, प्रीतमदादा तर माझ्याबरोबर एक म्हणजे मोठ्या भावाचाच त्यांचा एक हात असतो. आणि आम्ही उलवेकर मित्रमंडळ, महेश स्पोर्ट्स क्लब यांचा हा जो उपक्रम आहे, आम्ही दोन हजार बावीस साली सुद्धा घेतला होता, जो कोरोनाचा काळ होता त्यावेळी सुद्धा आम्ही नॉमिनेशन्स काढले होते. आणि यावेळी सुद्धा आम्ही दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे तीन वर्षांनी आम्ही आम्ही एक संकल्प केला आम्ही उलवेकर मित्रमंडळातर्फे की जे उलव्यातले आपले सामाजिक कार्यकर्ते असतील, ज्याच्यामध्ये आपण कॅटेगरीज ठेवल्यात, सामाजिक असेल, कला, क्रीडा, संस्कृती, मीडिया, अशा ज्या ज्या काही कॅटेगरीजमध्ये, वैद्यकीय सुद्धा, इव्हन डिफेन्समध्ये सुद्धा आपण असे नॉमिनेशन काढलेले आहेत. म्हणजे जे समाजासाठी आणि आपल्या उलव्यांसाठी जे सहकार्य चांगलं काम करतात सामाजिक याच्यामध्ये, त्यांचा आम्ही एक उलवेरत्न देऊन आम्ही सहकार्य सत्कार समारंभ करत असतो.
खरोखर अभिनंदन केलं पाहिजे. दम आहे बंदे में है दम. निश्चितपणे लढणारा माणूस आहे आणि त्यांनी अतिशय सुंदर असं आयोजन कार्यक्रमाचं, प्रीतमचं त्याच्यामध्ये मदत असेल, आमचा सचिनचं मदत असेल, परंतु कार्यक्रम सातत्यानं करणारा, लढणारा, सिडकोशी काय अडचणी असतील तर त्याच्यामध्ये आता हा शाळेचा प्लॉट आहे, तो आमच्या सांगलीच्या अध्यक्षाचा आहे, पण लढा लागते, जागा मला अवेलेबल करून द्यावे लागते का बा हे कार्यक्रम झाले पाहिजेत. शेवटी कुठेतरी सिडकोना मैदानात सोडावे सोडलेले नाहीत आणि म्हणून आपल्याला हा मैदान पण जरी स्कूलसाठी असला तर त्याचा अर्धा उपयोग हा ओपन पब्लिकसाठी असतो आणि सगळ्या स्कूलच्या वॉल कंपाऊंड काढल्या पाहिजेत. जाहीरपणे सांगतो का त्याच्यामध्ये सिडकोनं हे शाळेचे प्लॉट देताना जे मैदानचे प्लॉट आहेत ते जेव्हा स्कूल चालू असेल तेव्हा स्कूलसाठी आहे, बाकी वेळेला ते इतर लोकांसाठी असतात. याचा अंमलबजावणी आपल्याला पुढे करावी लागेल. मी थोडक्यातच बोलेन. यमुना शैक्षणिक सामाजिक संस्थेने जे आमचा सन्मान केला त्याच्याबद्दल मी आभारी आहे. काम करत जायचा, प्रोत्साहनाची थाप लोकांच्या पाठीवर दिली पाहिजे. पण जे चांगले समाजामध्ये काम करतात, संस्था असतील, व्यक्ती असतील, त्यांचा सन्मान करण्याचा आजचा हा दिवस आहे. प्रीतम म्हात्रे आज इथं उपस्थित आहेत. मी एकच माणूस आहे की एकोणपन्नासाव्या वर्षी चौदाला इलेक्शन हरल्यानंतर मी सांगितलं, आयुष्यात निवडणूक लढणार नाही, लोकांना पैसे वाटणार नाही, लोकांच्या पाया पडायला जाणार नाही, पण समाजामध्ये जे कोण माझ्या दारात येतील त्यांना काय कमी पडू देणार नाही आणि कोणाला कमी पडून देत नाही. वर्षाला तीन चारशे नोकऱ्या देतोच देतो, कारण अडीचशे युनिट युनिट आहे. गरजेपोटी येतात, आजच्या आज ग्रॅज्युएट आला तर आजच्या आज त्याला नोकरी लागली जाते. ॲम्ब्युलन्स दरवर्षी देतो. कम्प्युटर्स आम्ही जिल्हा परिषद स्कूलला मोर दॅन पाचशे सातशे आम्ही कम्प्युटर्स दिले असतील. पण तो मी कोविडमध्ये जेव्हा अशा संस्था जेव्हा कोण बाहेर पडतो स्वतः ड्रॉइंग ड्रायव्हिंग करून बाहेर पडलो. प्रीतमनं सुद्धा ऑक्सिजन पनवेल शहरामध्ये अतिशय त्यांनी चांगलं काम केलं. पण इथं सुद्धा आम्ही खूप फूड जवळजवळ दोन महिने लोकांना देण्यासाठी एक चांगला मंडळ श्रीच्या नेतृत्वात त्याच्यामध्ये आपण काम केलं. पण सर्व आदिवासी पाड्यांवर आम्ही बाराशे रुपयाचा किट द्यायचो, आदिवासींना उतरून देत नव्हते, पोलीस मारायचे. त्या सगळे आदिवासी पाडे आम्ही पूर्ण केले. स्वतः ड्रायव्हिंग करून वैभव पाटील माझ्याबरोबर, कुणाल माझ्याबरोबर होता. हे काम आहे. आपण सगळे जन्माला आलो, मरणार होते शंभर टक्के. नाही गाडी जात नाही, घड्याळ जात नाही, अंगठी जात, काय जात नाही. आपण आम्ही कर्मवीर अण्णांनी आम्हाला ज्या संस्थेतून मी शिकलो, परवा सत्कार झाला शरद पवार साहेबांच्या हस्ते सव्वा कोटी रुपये दिले संस्थेला म्हणून, ज्या जुन्या शाळा पडल्या त्यांना बांधणीसाठी, त्याने एकच सांगितलं की ताटातली अर्धी भाकरी ही इतरांना दिली पाहिजे. दागिना आपल्याकडे किती आहेत ते काय उपयोगाचं ते जाताना काय जात नाही बरोबर. आपण दुसऱ्याला त्याचा काय उपयोग केला. आणि हे महत्वाचं जीवन जगतो आम्ही. जे रामशेठ, जे म्हात्रे, महेंद्र गदे तिघेही कर्मवीर अण्णांचे पायक आहेत, स्वर्गीय भगत साहेबांचे पायक आहेत. ज्या भगत साहेबांचे तुम्ही नाव दिलं जनार्दन आत्माराम भगत, ते जनतेसाठी लढले. डी बी पाटील जनतेसाठी लढले, त्यांच्या घरी लोकांनी बांधलं होतं आणि म्हणून अखंडपणे ते लढत राहिले आणि लढले म्हणून त्यांचं नाव आज अमर झालंय. आपण येऊ, आपल्यासाठी जर कमवलं, आपणच सगळं केलं तर ते मेल्यानंतर सुद्धा त्यांच्या घरातल्यानी हार घातला तर ठीक आहे. म्हणून आपण पुढचा जन्म चांगला पाहिजे असेल तर उपाशी कोण असेल रस्त्यात त्याला अर्धी भाकरी द्या, दोन भाकरी. शेवटी आज पुढारी आम्ही सांगतो, करोडोनी पैसे कमवतात, हजारो कोटींनी करतात, नाही मीठ खायचे पन्नास नंतर, नाही साखर खायची आहे. असाच तुम्हाला माहित आहे डायबिटीसचे पेशंट आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. आणि म्हणून आपल्याला जीवन पन्नास वर्षाचा दिलाय, पन्नासच्या वरती गेलो का बोनस समजायचा. म्हणून समाजासाठी काम करा. आणि समाजासाठी असे जे काम करतात, राजेचं मला फार कौतुक वाटतो. जाता येताना सात सातत्यानं पोस्टर बदलत असाल, उपक्रम नाही असा त्याचा या म्हणजे तीनशे पासष्ट दिवस ज्याचे उपक्रम आहेत, ही एकमेव संस्था आहे. आणि त्याच्या पाठी उभी असणारी खंबीर जी तरुण मंडळी आहेत, खाली उभे जे आहेत, या सर्वांचा मनापासून अभिनंदन करतो. काम एकट्यानं होत नाही, साथ दिली पाहिजे, संघर्ष करणार पाहिजे. आणि प्रीतमपासून सर्व मंडळी अगदी सरळ असते त्याच्या पाठी उभं राहतोय, पण शेवटी काम करणं अवघड आहे, ते काम करतोय. पिण्याचं पाणी, इतर समस्या, उलव्याचे रस्ते खराब असते, सगळीकडे काम करतो. त्या संस्थेचं मनापासून अभिनंदन करतो आणि आमचा सन्मान केल्याबद्दल आभार मानतो. आणि मी पुढच्या कार्यक्रमात, आम्ही दोन तीन कार्यक्रम बरोबर प्रत्येक कार्यक्रम पाहावा लागतंय. मी निवडणूक लढत नाही, पण काम यांच्यापेक्षा मला जास्त करावं लागतोय, कारण आयुष्य पुन्हा पुन्हा मानव जन्म येणार नाही. पुन्हा तुम्ही बैल व्हाल, मच्छर व्हाल, फुलपाखरू व्हाल, हत्ती व्हाल, देवमासा व्हाल, माहीत नाही. हा जन्म चांगला आहे, चांगल्या पद्धतीने जगा, पण जगताना दुसऱ्याचा विचार करून जगा. आई वडिलांचा पहिला सन्मान ठेवा. देवाने याच्यासाठी आयुष्य दिलं का आई बापाचा उपकार आहेत, आई वडिलांचे आणि देवाचे उपकार आहेत म्हणून तुम्ही जन्माला आलेत, आणि त्यांचा सन्मान ठेवा आणि समाजामध्ये जे काही चांगलं करता येईल ते करण्यासाठी प्रयत्न करा. हाच या सर्व जे परिश्रम त्यांनी घेतलेत, त्यांनीच या सर्व संस्थांचं अभिनंदन केलंय. त्याच्यामधलं एकच आहे ब्रीदवाक्य का लोकांसाठी आपण काम केलं पाहिजे, आयुष्य लोकांसाठी जगले पाहिजे, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्ही उलवेकर आम्ही उलवेकर ही संकल्पनाच किती छान आहे, आहे की नाही? त्याच्यामध्ये मीपणा नाही, आम्ही आहोत. या आम्ही मुले इथे सर्व जोडलेले जे जे माणसं आहेत, ज्या सर्व लेडीज आहेत किंवा जे मेल्स आहेत, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. खरंच त्यांचं जे नाव जे त्यांनी ठेवलेलं आहे ग्रुपचं ते खूप छान आहे. आम्ही आम्ही मध्ये सर्व येतं. जेव्हा आपण एखादं कोणतं कार्य घेतलं की मी मी मध्ये काही नाहीये, आम्ही मध्ये सर्व आहे. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. जेव्हा हे वाक्य जेव्हा येतं संत तुकाराम महाराजांचं, तेव्हा ते सर्व काही विश्व एकत्रित बांधलं गेलं जातं. मला एक अध्यात्माची खूप आवड आहे. मी वहालगावची आणि मुलगी जशी असेल तशी सुनी आहे. वहालगाव जेव्हा माझं लग्न ठरलं तेव्हा माझ्या मामाने म्हटलं की वहाल हे आध्यात्मिक असं गाव आहे आणि खरंच त्याची प्रचिती आहे. सकाळ संध्याकाळ तिथं आध्यात्मिक असं वातावरण निर्माण आहे. जेव्हा माझी एंट्री झाली तेव्हा पांडुरंगांचं विठ्ठल विठ्ठलाच्या नादात खूप असं छान गजर झालं. त्या एका गाण्यामध्ये संपूर्ण असं मन भावून गेलं, खूप छान वाटलं. फर्स्ट स्टेप पासून ते शेवटपर्यंत खूप छान असा परफॉर्मन्स झालेला आहे इथं. आणि उलवेरत्न हे पुरस्कार ज्यांना ज्यांना मिळालेले आहेत त्यांना त्यांचे मनापासून कौतुक आणि अशीच कौतुकाची थाप मी सचिन दादांना विनंती करेन की प्रत्येक तीन वर्षातून घेत आहेत, तीन वर्षातून व्हायलाच पाहिजे. ह्याच्यातून जसं शाहीर दादांनी सांगितलं की ही शाबासकीची थाप आहे आणि खरंच ही शाबासकीची थाप आहे. माझ्यासारखी किंवा अशा कितीतरी मुली आहेत त्यांना असं वाटतं की त्यांच्या मनात उरारी येते की मलाही हे करावं, येते की नाही?
दादा जसे म्हटले की तुम्ही सर्व अशा इथं सुंदर अशा सजून आलेले आहात. दादांना सांगावं असं वाटेल की तुम्ही आता कोणतं कलश कलश कार्यक्रममध्ये होता, तिथं बॅक स्टेजला आम्ही पण होतो सर. त्याच्यानंतर आम्ही ह्या प्रोग्राममध्ये आलेलो आहोत. <laughs> Thank you दादा. आणि दादांचं कार्य खूप छान आहे. असं दादांचा सपोर्ट सर्व उलवेकर मित्रमंडळीला राहू दे. परमेश्वर चरणी अशी प्रार्थना करेन त्यांचा अजून पुढे जावत यशाची उंच शिखरे गाठावेत. सर्वांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. एक एक मिनिट सांगायचं राहिलं अजून. माझ्याबद्दल काय सांगायचं, माझ्याबद्दल मी सांगते की फार्मामित्र हे जॉब पोर्टल मी सुरू केलेलं आहे. आतापर्यंत फार्मासिस्ट आणि नॉन फार्मासिस्ट यांना जॉब देण्याचं मी काम करते. ज्यांना कोणाला इच्छा असेल, सँडी सरांकडे माझा नंबर आहे, तुम्ही येऊन भेटू शकता. आतापर्यंत मी पाच वर्षापर्यंत जेवढं मॅक्झिमम यांना जॉब देता येण्याचं काम करण्याचा प्रयत्न करत आहे. आपण समाजाचे काही ऋणी असतो असतो आणि समाजाचे ऋण आपल्याला फेडण्याची संधी कुठेतरी मिळत असेल तर आपण प्रयत्न नक्कीच करूया. धन्यवाद. Thank you.